Good morning. हे टेक्नॉलॉजी आहे. ए गुड मॉर्निंग. ए गुड मॉर्निंग तर बोला.
Good morning.
Good morning. <laughs> गरमागरम गवती चहा रेडी होते. मला ब्रश केला का पण पहिले खायच्या आधी? हा, ते लवकर खा. काय आहे? उपमा मस्त आहे. उपमा खा, मी जिमला जाऊन येतो. ओके. आणि कुठला तो कम्प्युटरचा प्रोजेक्ट आहे तो काढून ठेवा. हा हा,
सायन्सचं लर्न करून घेते.
काय बोलताय?
सायन्सचं लर्न करून घेते.
ते काय असेल ते, पण तो कम्प्युटरचा काढून ठेवा. मग आल्यावर मी तुम्हाला मदत करतो. फेल झालं तर माझी जबाबदारी नाही. ओके, मार्क गेले तर चला.
चालेल.
चालेल. हा ते चालेल बोलली. ठीक आहे मग.
एकदा फेल झाली काय नाही.
एकदा फेल झाली काय नाही, असं फेल व्हायचं नाही, दुसऱ्याच्या नाही, स्वतःच्या मेहनतीन करून फेल झाले तर ठीक आहे, माझ्यामुळे नाही फेल झाले पाहिजे. ओके, आलो मी, पटापट खा. ओके, टाइम आता हे अर्धा तास बसून खात बसू नका. चला आता जिमला जाऊन येऊया. आणि आल्यावर मग ओवीला प्रोजेक्टमध्ये मदत करायची आहे. माझ्या वेळी मला प्रोजेक्टमध्ये आणि इतर सगळ्यात गुड मॉर्निंग, इतर वेळेस सगळ्यात प्रोजेक्टमध्ये आणि ह्याच्यात तर मीच करायचो आणि मम्मी मदत करायची. सो फनी गोष्ट काय माहिती आहे, माझा पहिली ते दहावी अभ्यास मम्मीने घेतला आणि ऑब्व्हियसली मी क्लासला पण जायचो, पण रिव्हिजन आणि हे सगळं मम्मी करायची. आणि नंतर 11वी ते पूर्ण MBA होईपर्यंत ॲक्च्युली सगळा अभ्यास नाही म्हणता येणार, पण मार्गदर्शन, मार्गदर्शन म्हणजे पप्पांचा धाक, त्याच्या खाली मी अभ्यास केला. आणि हो, ऑब्व्हियसली मी बाकी सगळा अभ्यास म्हणजे पप्पांनी माझ्याकडून अभ्यास करून घेतला, नाही तर माझी स्वप्न काय भलतीच होती. 10वी नंतर मी रिक्षावाला होणार होतो, पण ठीक आहे. नंतर मग पप्पांनी थोडं जबरदस्ती करून आणि ऑब्व्हियसली बाकी सगळ्यांच्या मदतीने, माझ्या काकांच्या मदतीने आणि ह्यांच्या मदतीने मी शिकलो, MBA झालो. सो अशी कोणी तुम्हाला जर मदत केली असेल तर त्यांना कधीच विसरू नका, मी नाही विसरत. आणि आता मी जातो व्यायाम करायला.
हा झाला वर्कआउट माझा. तर मगाशी मी बोलत होतो माझ्या शिक्षणाबद्दल. जेवढाच माझ्या मम्मी पप्पाचा हात आहे मला शिकवण्यात आणि मोठा करण्यात, तेवढंच माझं कॉलेज नंतर जे सॉरी दहावीनंतर जे शिक्षण आहे ते माझ्या मोठ्या काकांच्या घरी झालं. तर नाही तर बोललो ना मी आज कुठेतरी रिक्षा चालवत असतो दहावीनंतर. पण ठीक आहे, आईवडिलांनी जबरदस्ती केली, दादा काकांनी, म्हणजे ज्यांना दादा काका बोलतो, आणि त्यांच्या कुटुंबाने मला मार्गदर्शन दिलं, त्याच्यामुळे मी आज इथे आहे. सो ते मी कधीच विसरणार नाही. आणि सांगायचा मुद्दा हेच की आम्हाला होते तसं मी ओवीला आहे, बाकी तर मस्करीचा विषय असतो. प्रणित आहे सोबतीला ओवीला मार्गदर्शन करायला. पण आता बघूया ओवीचा प्रोजेक्ट कसा कंप्लीट करायचा ते. झाला का नाश्ता सगळा? कामं झाली सगळी तुमची?
मी तुमच्यासाठीच थांबत होते कम्प्युटर वर्कसाठी.
कशाला?
आता
कम्प्युटर वर्कसाठी.
हा टायनी.
हे काय मदत करतायत मग? हा
अरे ते सायन्सची एक्झाम आहे ना उद्या.
काय आहे? अच्छा, रिव्हिजन चालू आहे.
सायन्सची. हा, germs, tiny living things that cause diseases.
ओके, मला आधी tiny living things that cause trouble. Ovi, माझा नाश्ता काय आहे?
Fibers.
उपमा. तर आजचा नाश्ता आहे उपमा. काय
हे कम्प्युटर.
इकडे येऊन मला ऐकायला नाही येत.
त्यांची डिश दाखवून
काय प्रोजेक्ट कम्प्युटरचा?
अरे, make a colorful chart to display the uses of hardware and software. हा.
आणि ह्याच्यात करायचंय make a colourful chart to display the uses of hardware and software. Be a smart parent. So मी जास्त एफर्ट घालणार नाही. Be a smart parent. या एरामध्ये आपण AI एरामध्ये आहे. सो ऑब्व्हियसली AIचा हेल्प घेणार आणि तिला हेल्प करणार आणि तिला पण शिकवणार AI कसं वापरायचं, कारण फ्युचर हेच आहे. <laughs> कळलं? हा, save your time and money and efforts. Okay, ते समजेल नंतर पुढे.
Efforts म्हणजे
ठीक आहे. मेक ए कलर कशात काढायचंय?
कष्ट
केवढा कचरा आहे ह्याच्यात, तू टाकून ये पहिले.
काय?
नाही, तिने आत्ता चाकून केलं करणार ते.
जा आता टाकून ये पटकन. हे तोपर्यंत येतं.
अरे अजून करायचं ना.
तर आधी असे तीन कॉलम काढा इकडे. ओके, इकडे काढायचा टाईप, ऐकलं?
हा,
इकडे काढायचं एक्झाम्पल आणि इकडे काढायचं यूज. असे तीन लाईन काढा, ब्लॅक लाईन. मग येल्लो कलर यूज करा हार्डवेअर साठी.
लॅब.
आणि हा,
ते इथे हार्डवेअर असं की म्हणजे
तुम्हाला कसं पाहिजे? असं पाहिजे का असं पाहिजे? असं असं पाहिजे का असं असं पाहिजे?
तीन कॉलम मध्ये लिहायचं.
टाईप, एक्झाम्पल आणि यूज ना.
हा
हा, टाईप म्हणजे हार्डवेअर आहे ना ते.
हा, मॉड्युलर्स.
ओवी स्केल कुठे आहे
स्केल.
आता तीन लाईन काढा.
त्याच्यात? बो स्केल आहे का? स्केल नाही.
ये लय हुशार, स्केल नाही कंपस नाही मारते. मी पण हेच केलं म्हणा.
स्केल असेल तिच्याकडे, स्केल आणला आतून.
स्केल आहे ना, ते येणार युजेस नाही, ते येणार टाइप्स, युजेस द्यायचे. ओके,
एक्झाम्पल्स.
आहे का इकडे? हा, इकडे टाइप्स. व्हिडिओ नीट काढा ना, हात वर करा. हा, इथे इथे लिहायचे काय लिहायचे?
टाइप्स.
हा, इथे लिहायचं टाईप, इकडे लिहायचं एक्झाम्पल्स आणि इथे लिहायचे युजेस. जसं की हार्डवेअर, मग ते हार्डवेअरची नावं, कीबोर्ड, माऊस, मॉनिटर. बोललं तर त्याच्यात लिहायचं पेंट, गेम्स, कॅल्क्युलेटर. कळलं?
हा.
तर हार्डवेअर जे लिहाल ना ते सगळे येल्लो मध्ये लिहा.
येल्लो.
डार्क येल्लो जो असेल ना,
डार्क येलो नाही, लाईट येलो आहे.
लाईट येल्लो आहे.
हा, चाल.
हार्डवेअर रेड मध्ये लिहा आणि सॉफ्टवेअर ब्लू मध्ये लिहा.
हा, सॉफ्टवेअर ब्लू मध्ये ना?
हा, ब्लू मध्ये लिहा. ओके, चला.
हा
हँडरायटिंग चांगली काढा. आणि
हा.
हसते स्वतः. अरे हँडरायटिंग चांगली काढा. पॅड घ्या ना, पॅड हे घ्या. हे पॅडवर काय करून ठेवलंय हिने, सगळीकडे रंगून ठेवलंय. पाऊस चालू झालेला आहे आणि ओवी आमच्या इकडे खाते चिकन लबाबदार. कसं आहे?
मस्त आहे, मस्त आहे.
हा, हे बघ, आज पण पप्पा झाडू मारतानाच दिसतात. <laughs> आणि प्रोजेक्टचं काम अर्ध झालंय, बाकीचं पण संध्याकाळी करू. ओके, पप्पांची पॅकिंग चालू झाली आहे.
काय ठेवलं हे? काय रांगोळ्या
रांगोळी कशाला घेऊन जात आहे?
घेऊन जात नाही, हे ठेवतो कपडे व्यवस्थित.
पप्पांची गाडी रविवारी सकाळची आहे, जनशताब्दी. आता किती दिवस मुक्काम पप्पा?
8 दिवस असतील, 8-10 दिवस, 8-10 दिवस सगळं झालं काय येणार.
हा, 8-10 दिवस मुक्काम. तेच कशासाठी चाललेत पण?
तर लावणी बिवणी करून यायची ना चेंज.
लावणी. अच्छा, लावणी म्हणजे ती लावणी नाही ना?
भरणी बिरणी
नाही तर अच्छा, नाही तर लावणी म्हणजे ती लावणी. टंग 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 टंग.
ऐकताय का तुम्ही ते काय बोलताय?
इग्नोर करतायत ते मला.
इतके दिवस काय जगता राहायला
ते काय बोलले ते तुम्ही ऐकलं?
काय
लावणीला काय बोलले ते ऐकलं?
मला नाही.
ए ओवी, चला तिकडे शाळेकडे गाडी लावायला जागा नसते बघा, 11:45 झाले. चला लवकर. हा, काय लावलं?
होय, कंपास बॉक्स सगळं भरलं बॅग मध्ये.
चला लवकर, चला लवकर. पाऊस थांबलाय तोपर्यंत जाऊन येतो. तिला ओवीला सोडून येतो. मोठी गाडी काढायची म्हणजे जागा नसते आम्हाला तिकडे. चला चला लवकर, पाऊस येईल. अरे बापरे, बोला लवकर.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय. चला तर आम्ही शाळेकडे पोचलोय. ओवी लवकर आली आहे. पाऊस नव्हता म्हणून लवकर यायचं ठरवलं, कारण इकडे मोठी गाडी जागा नाही यांच्या शाळेकडे. अय जागा करा ना जरा मोठी मोठी गाडी आणायला.
Government will decide.
हा,
Government will decide.
government will decide. Oh my god, smart answer. हा, <laughs> आता ओवीला सोडतो आणि मग घरी जाऊन काय खाणार? चिकन लबाबदार. कसं होतं ओवी?
चांगलं होतं.
चांगलं होतं. किती भाकरी खाल्ली? एक. भात नाही खाल्ला? ओके, सावकाश. ए अरे हे घाला ना पहिले. हा, बाय, गुड डे. ओवी संध्याकाळी कराटेला जाणार आहे म्हणून तिला केळी घेऊया. आधा डझन केला तो नाहीये. कसं आहे?
दे दो. तर ही बघा, ही आमच्या शेजारच्यांची प्लेट आहे. ह्याच्यात त्या दिवशी सँडविच आलेलं ना, कसलं सँडविच आलेलं?
Grill sandwich.
Grill sandwich आलेलं. आता ही प्लेट परत भरून चालली आहे विथ शिरा, ड्रायफ्रूटवाला शिरा. तर अशी घेवाण देवाण चालूच राहते. उघडा. हे असं आमचं चाळीस भरपूर व्हायचं ना, मजा यायची तेव्हा. भाभी, ओ भाभी, आपका प्लेट. ये अपना देवान घेवान चालू रहता है ना.
आज क्या है मेनू?
आज मेनू अलग पर ये हाँ शिरा है.
खीरा है. Thank you.
अरे thank you. क्या अपन बोल रहे ना, देवान घेवान चालू रहेगा अपना.
इसमें मजा है ना.
इसमें ही मजा है. प्रॉब्लेम असतो छोट्या हाईटवाल्या लोकांचा. ऍक्च्युली छोटे हाईट नाही, पण हे वर जास्त, देवारा वर जास्ती आहे.
देवाला वर लाव.
ठीक आहे, it's okay. तर काय करू, हे सगळं काढू? झालं झालं. कसलं फोटोवरचं, फोटोवरचं पण फोटोला लावू फक्त.
हे दोन्ही लाव. हे हाताने लाव ना प्लीज.
अरे हो, सगळं कुठल्या या दोन फोटोंवर
हां.
ते मागे गेलं, मागे गेलं.
हं?
एक काम. तर आताच आमच्या ओवीचा कराटेचा पोस्टर आलाय, तिच्या सरांनी आम्हाला पाठवलाय, तो मी तुम्हाला दाखवतो. कसं तिने तोंड केलंय बघा कराटेच्या पोस्टरसाठी, दाखवतो. तर हे आहे तिचं कराटे क्लासचं पोस्टर. हे तिचे सर आहेत. आणि आता ओवी दाखवतो तुम्हाला. ही बघा, कशी उभी आहे बघा. हा पण खतरनाक दिसतोय. हे तिचे सर आहेत श्रीनिवासराव, जे तिला शिकवतात. चला आता हा स्टेटसला ठेवतो. कुठेतरी फोटो आला ना आमच्या मुलीचा. आजचं चिकन लबाबदार. हो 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 हो, मसाला आणि तरी बघून तर अशीच ऍसिडिटी आली मला.
अबे साले.
1 2 3. हे माझं ताट, मला तांदळाची भाकरी. आणि ही बघ परत आली आहे ब्लॅक शीप.
भाजी भाकरी घे.
आणि हो, कसं विसरणार आपण टाइमचं बटन. तर आम्ही बघितलेत किती एपिसोड झाले आपले? 3 झालेत, बघितले सुद्धा आम्ही. चला बसा. मिनी चिकन थाली, भाकरी, चिकन लबाबदार आणि रायता. रायता कोशिंबीर काय बोलू. मग कसं आहे, मस्त आहे ना? आणि हे चालू झाले एपिसोड 4. पंचायतचे ऑलमोस्ट सगळे सीझन बघितले, अजून 2 राहिलेत वाटतं. चांगलं वाटतंय बघायला, मजा येते. आणि आता कळलं असेलच तुम्हाला, एक पॉवर नॅप. Good evening. तर मी आता लॉग इन केलंय ऑफिससाठी. घरात कोण नाही आहे, सगळे गेलेत बाहेर. प्रणिता गेली आहे ओवीला कराटे क्लासला सोडायला, मम्मी आत्ताच बाहेर गेली, पप्पा पण बाहेर गेलेत. हा, तर असं एकटं घरी कंटाळा येतं, भले लोक थोडा वेळ पण बाहेर गेले तर, कारण सवय नाही ना आता एकटं राहायची. तर काय करणार, वाट बघतो आता एक सगळे यायची आणि तोपर्यंत मग ऑफिसचं काम उरकून घेतो. आली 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 आली, कोण आली, कोण आली, कोण आली रे, कोण है रे, कौन चाहिए तुमको?
घराची मालकीण, घराची मालकीण.
हाँ, चावी है क्या फिर? तो आली आली आली, किती बरं वाटलं मला.
चहा पाहिजे ना?
कशी ओळखते बघितलं बायका माझी मला. Very good.
13 वर्ष झाले
13 वर्ष, 13 वर्ष झाली आपल्या लग्नाला.
लग्नाला. 11 ओळखतो 13 वर्षापासून नाही समजलं आता.
अच्छा, कसं वाटतंय मग तुम्हाला? कसं वाटतंय?
खरं बोलू का?
ए खरं, हा खरं बोला, चला जाऊ दे.
सुखी समाधानी आहे.
वा या वा, शिकली हा बायको माझी, मुलगी शिकली, प्रगती झाली, प्रगती झाली.
प्रगती प्रगती तुमची होते, माझी प्रगती चांगली आहे.
चांगलं आहे, व्हेरी गुड.
ओवीला स्कूलमध्ये डान्सरनी डान्समध्ये सिलेक्ट केलंय.
हो.
थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे स्कूल आजमध्येच असणार, ते सांगत होते मला. म्हणजे आम्ही एवढं थकलो होतो, पण आम्ही नाही कसं बोलणार? नाही बोलायची गरजच नाही ना. मी स्वतःहून सिलेक्ट केलं.
तिच्या सगळे जे कला आहेत सगळे तिच्या बापाकडून घेतले आहेत तिने ना.
कुछ भी, कुछ भी.
नाव तुम्ही बोलली असती काहीतरी, सबस्क्रायबर्स कमी होते.
ए काय डान्स मी नाही करायचो? माझे डान्सचे व्हिडिओ फोटो माहिती आहेत ना तुम्हाला?
मी एवढंच बोलली की मी काही बोलली तर सबस्क्रायबर कमी होते.
अच्छा. मित्र हे व्हिडिओ बघत असतील तर कमेंटमध्ये त्यांनी मेन्शन करून सांगावं की मी डान्स चांगला करतो की नाही, प्लीज. माझ्या बायकोला वाटतं म्हणजे काय
बायकोने बघितलं ना डान्स करताना, माझ्या तालावर तर नाचले नाही कधी.
मग नाही, पण हा तेवढा मी सांगेन, डान्स हुशार ती त्यांच्यासारखी असेल पण क्रिएटिव्ह ती, <laughs> सॉरी, हुशार ती त्यांच्यासारखी आहे पण क्रिएटिव्ह ती माझ्यासारखी आहे.
असेल ना, आहे.
क्रिएटिव्हिटी हा काय बोलत होती?
ते तर आहे, ते तर आहे. आज अश्विनी पण सांगत होते की ओवी म्हणजे जिकडे जाते ना, असं एकदम म्हणजे तिला क्राऊड असं ऑटोमॅटिकली अट्रॅक्ट होतो तिच्याकडे.
अच्छा, aura, I take that pride.
तिचा ऑरा तसा आहे. spelling बोला ऑराची. ऑराची स्पेलिंग बोला.
AURA AURA, aura aura Gaura बताएगा हमको औरा का स्पेलिंग. सगळे आले आहेत मित्रांनो घरात आणि हे बघ पप्पा काय घेऊन आले. काय आहे हे? काय मालपुवा?
तो मस्त लागतो तो मालपुवा.
मालपुवा, अरे माझं फेवरेट, माझं फेवरेट आहे. मम्मी सोडत नाही, मम्मीला पण हे आवडतं.
सगळ्यांना आवडतं घरात.
ठीक आहे.
हे काय, हे काय पप्पा?
अरे ते मुरुखूच्याच बॅटरचं असतं, पण थोडं ते हे असतं ते.
ते तुम्ही लोक सगळं शेअर करा, हे कोणाला मिळणार नाही. ओके मम्मी, बसले आता काम करता करता खाऊया ऑफिसचं. फ्रेश आहे एकदम फ्रेश. कुठून आणले?
तुला सांगितलं ते मद्रासी आता चांगले असतात.
सरळ कधी उत्तर मिळणार ना माझ्या पप्पाकडून.
सेम तुमच्यासारखं ना?
काही विचार, पण फ्रेश आहे.
कोकोनट ऑइल वाला आहे. मग काय
जा एक एक समजतो का तुम्हाला?
नाही, तुम्हाला समजलंय कधी?
<laughs> द्या इकडे बघू.
मस्त आहे, खूप टेस्टी आहे, फ्रेश आहे एकदम.
हा ना, मी एकच घ्या, तुम्हाला पण सांगतो. हा, व्हेरी गुड.
ए गरम केलं तर चांगलं.
तुमची ओवी कराटे क्लास मधून आलेली आहे, चिकन खायला बसली, चिकन आले आला. आणि Ovi, I am very proud of you. हा, आमच्या ओवीचा हा फोटो आलाय बघा, मस्त.
सगळ्यात पहिले मीच आहे.
सगळ्यात पहिले तुम्हीच आहे, मस्त दिसताय ना? मला तर मस्त वाटतंय.
हा.
तुम्हाला कसा वाटला फोटो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आज जी मी मदत केली होती ती प्रोजेक्ट, हा बघा आता नीट दिसत नाहीये.
365 डेज मधून एक.
365 डेज मधून एक दिवस बघ कशी बोलते.
काय झालं?
आणि हे ओवी, हे जरा लाईट लिहिलंय, हे डार्क लिहिलंय. ओके, तर ओवी हे प्रोजेक्ट जे आहे तिला मदत केली ते कम्प्लीट करेल. पण I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल
सगळंचINMarathi.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.